जशी रेल्वेची मेगा भरती निघाली होती, अगदी तशीच पोस्ट ऑफिसची सुद्धा मेगा भरती निघालेली आहे. त्याच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जशी रेल्वेची मेगा भरती निघाली होती तशीच पोस्ट ऑफिसची निघालेली आहे. पण याची आपण पोस्ट ऑफिसची माहिती घेणार आहोत, म्हणजे किती जागा निघालेल्या आहेत, तारीख काय आहे किंवा फॉर्म कसा भरायचा किंवा काय करायचं सगळं घेणार आहोत. पण याच्या आधी मला एक सांगायचं होतं सगळ्यांना, म्हणजे हक्काने मी तुम्हाला सगळ्यांना मित्रमैत्रीण समजतो या हक्काने सांगायचं होतं की तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघत चला. मी माझ्यासाठी म्हणत नाही आहे, तुमच्यासाठी म्हणतोय, कारण तुम्ही व्हिडिओ बघत नाही, पूर्ण पूर्ण बघत नाही, मला माहीत आहे पूर्ण बघत नाही तुम्ही व्हिडिओ आणि कमेंट करता. मला कमेंटबद्दल पण काही तक्रार नाही आहे, पण कसं होतंय की त्याच त्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतात परत परत. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये त्या एखाद्या मुद्द्यामध्ये मी पूर्ण तुमचं जे काही प्रश्न असतात, तुमचे कमेंट स्वरूपात तुम्ही जे प्रश्न विचारतात तर त्याचे प्रश्नांचे उत्तर मी दिल्याचा प्रयत्न केलेला असतो. पण तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, तुम्ही फक्त टायटल वाचता किंवा डिस्क्रिप्शन पण बघत नाही तुम्ही कधीच, आणि तुम्ही थंबनेल बघता आणि तुम्ही पहिले एक 2-4 वाक्य ऐकता आणि व्हिडिओ बंद करता. तर असं नका करत जाऊ, पूर्ण व्हिडिओ पाहत चला, कारण त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तर त्यामध्ये मी दिलेले असतात. तर ते व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच तुम्हाला समजेल ना तुमच्या प्रश्नांची उत्तर काय आहेत ती, किंवा तुमच्या मनातील शंकांचे निरसन होऊ शकतं. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहत चला. तुम्ही व्हिडिओ पाहत नाही आणि कमेंट करता, फक्त थंबनेल आणि टायटलवरती बघून जे तुम्ही कमेंट करता तर ते चुकीचं आहे, खरं तर खूप चुकीचं आहे ते. तर पूर्ण जोपर्यंत मी जय महाराष्ट्र जय दिव्यांग म्हणत नाही तोपर्यंत माझा व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुमचे सगळे मनातील प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला आपोआपच मिळतील. कारण मी त्या तुमच्या मनातील प्रश्न आहेत ती पण माझ्या, कारण मी पण तेच करतोय, मी पण त्याच ह्याच्यातून जातोय. तुम्ही दिव्यांग आहात म्हणजे मी पण दिव्यांगच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ज्या काही प्रश्न मनात पडतात ना तेच मला पण पडत असतात. त्याच्यामुळे मी त्या प्रश्नांची उत्तर मला पण त्याची जाणीव आहे, मला पण अडचणींची जाणीव आहे, त्याच्यामुळे मला सहज सहज सापडत नाही म्हणू शकत नाही मी, पण मी पण शोधण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या काही अडचणी येत असतात तर त्या अडचणींवर मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आणि ते तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपण वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. तर आजचा विषय आहे पोस्ट ऑफिसचा. जो पोस्ट ऑफिसचा मेगा भरती निघालेली आहे, जशी रेल्वेची निघाली आहे, रेल्वेची जवळपास 32,000 पदांसाठी निघालेली आहे ना, तर तशीच ही 21,400 वरती काहीतरी पदं आहेत, तर या पदांसाठी भरती निघालेली आहे. याची प्रोसेस फक्त रेल्वे सारखीच आहे, जवळपास सगळी प्रोसेस सारखी आहे, फक्त भरती पद्धत वेगळी आहे. म्हणजे रेल्वेची कशी आहे, रेल्वेची पहिला फॉर्म भरायचा, फॉर्मला पैसे भरायचे, परत तुमची लेखी परीक्षा होईल, लेखी परीक्षेनंतर इंटरव्ह्यू होईल आणि फिजिकल होणार आहे. तसं याचं नाही आहे, याचं थेट भरती आहे तुमची. थेट भरती म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतील, तुमचं मेरिटवर लिस्ट लागेल नाव आणि तुम्हाला सिलेक्शन होईल. म्हणजे तुमची एक्झाम वगैरे काही नसणार आहे. तुमच्या जे दहावीचे सर्टिफिकेटवर तुम्हाला दहावीचे जे काही मार्क्स पडलेले आहेत तर त्याच्यावरतीच भरती होणार आहे तुमची. मग ते पोस्टमन आणि तिथलं पोस्टमास्टरसाठी एक आणि अनेक तिसरं पद आहे ते मला आठवत नाही, पण त्या 3 पदासाठी भरती निघालेली आहे. तर याचे फॉर्म कधीपासून भरू शकतो आपण, तर परवा चालू झालेली आहे, म्हणजे 3 दिवस आधी चालू झालेली आहे, 10 तारखेपासून, 10 फेब्रुवारी 2025 पासून डेट चालू झालेली आहेत, ते 3 फेब्रुवारी 2025 पर्यंत त्याचे डेट्स आहेत. तर यापर्यंत आपण म्हणजे जवळपास अजून 20 दिवस आहेत, या 20 दिवसामध्ये आपण लवकरात लवकर आपला फॉर्म भरून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स लवकरात लवकर उपलब्ध करून घ्यायचे आहेत, नसतील तर त्या लवकरात लवकर ॲप्लिकेशन द्यायचं आहे, कारण याच्यासाठी सुद्धा संधी चांगली मिळालेली आहे आपल्याला. तर डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत पहिला त्याच्याबद्दल चर्चा करूया, नंतर आपण बघूया बाकीच्या गोष्टी. तर पहिले डॉक्युमेंट्स लागणार आहे ते म्हणजे तुमचं फोटो, आधार कार्ड, तिसरं म्हणजे UDID card, चौथं आपलं दिव्यांग प्रमाणपत्र, पाचवं दहावीचं सर्टिफिकेट किंवा दहावीचा रिझल्ट आपला जे आपलं महाराष्ट्र बोर्डातून आपण हे झालेलं, पास झालेलं. परत तुमचं जातीचा दाखला असेल तर OBC किंवा SC NT हे जातीचा दाखला असेल तर हा दाखला, हे एवढं लागणार. आणि EBC EWSचा दाखला, EWS म्हणजे जे अल्पभूधारकचा दाखला असतो किंवा उत्पन्न दाखला, तुमचा उत्पन्न दाखला सुद्धा काही ठिकाणी म्हणतात, तर ते उत्पन्न दाखला, हे 7-8 दाखलेला कागद लागणार आहेत. पण तुमचा मोबाईल नंबर आणि तुमची एक सही, कोऱ्या कागदावर सही स्कॅन करून अपलोड करायची आहे. तर ही सारे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर हे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करायचे आहेत, भरायचे आहेत. आणि एक लक्षात घ्यायचं, दहावीचं सर्टिफिकेटवर आहे म्हटल्यानंतर दहावीच्या सर्टिफिकेटवर जसं नाव लिहिलेलं आहे, जशी माहिती भरलेली आहे तशीच माहिती त्या फॉर्ममध्ये भरायची. म्हणजे दहावीच्या सर्टिफिकेटवर तुमच्या जर नाव तुमचं आडनावापासून सुरुवात होत असेल तर आडनावापासूनच सुरुवात करायचं. आईचं नाव तुमच्या सर्टिफिकेटवर काय असेल ते आईचं नाव तेच लिहायचं, नाहीतर आईला तुमच्या घरी बोलवतात म्हणून ते नाव टाकायचं नाही. आईचं नाव जे डॉक्युमेंट्सवर आहे तेच अपलोड करायचं. जन्मतारीख डॉक्युमेंट्सवर जी आहे तीच अपलोड करायची, कारण एक एकदा डॉक्युमेंट्सवर जन्मतारीख चुकलेली असते आणि तुम्ही वैयक्तिक आयुष्यात आपण जन्मतारीख वेगळी असते आपली, तर त्याच्यामुळे डॉक्युमेंट्सवर जी असेल, आता माझी जर समजा 10 असेल आणि डॉक्युमेंट्स माझी 15 पडली असेल तर मला डॉक्युमेंट्सवरचीच अपलोड करावी लागणार आहे. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्सवरचीच जे काही माहिती असेल ती अपलोड करायची, आपल्या मनाची माहिती अपलोड नाही करायची, एवढं लक्षात घ्या. डॉक्युमेंट्समध्ये काय चुका असतील तर त्या बदलायला सुरुवात करा, हे सांगेन मी, पण फॉर्म भरा, पण पहिला फॉर्म भरून घ्या, नंतर डॉक्युमेंट्स बदलायला चेंज करा. कारण 3 फेब्रुवारी नंतर 8 फेब्रुवारीपर्यंत, 8 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट्स बदलायला येणार आहेत, डॉक्युमेंट्स बदलायला येणार आहेत, फॉर्म चेंज करायला येणार आहे. फॉर्ममध्ये काय चुका झालेल्या असतील तर त्या फॉर्ममधल्या चुका बदलता येणार आहेत, त्याच्यामुळे काळजी नसावी. परत अजून एक, कोण कोण फॉर्म भरू शकतात तर दिव्यांग फॉर्म 100% भरू शकतात. दिव्यांग ही पोस्ट ऑफिसमध्ये जॉब करू शकतात, त्यांनी तिथं ऑब्जेक्ट हे दिलेला आहे, ऑप्शन दिलेला आहे त्याचा. मग पण कसं आहे माहिती आहे काय, ज्याला जास्त पर्सेंटेज आहे त्यांनीच फॉर्म भरावा. उगाच 40-50% दहावीला जर असतील आपल्याला तर भरू नका फॉर्म, मी सरळ सांगतो नका भरू, कारण आपल्याला होणार नाही सिलेक्शन, कारण त्याची एक्झाम नाही. रेल्वेची कशी जर आपल्याला दहावीला पर्सेंटेज कमी होते पण मी आत्ता हुशार झालोय म्हणून आत्ता मी ती जागा काढू शकतो असं नाही आहे. इथं कसं आहे, डायरेक्ट तुमच्या दहावीच्या रिझल्टवरच तुम्हाला घेतलं जाणार आहे. परत वयाची अट पण खूप महत्त्वाचं असतं. तर वयाची जी अट आहे त्याच्यापेक्षा अतिरिक्त दिव्यांगांना 10 वर्ष दिलेलं आहे. म्हणजे जर समजा वयाची अट 28 असेल तर 28पेक्षा 10 आपलं जास्त असणार, म्हणजे आपण 38 आपलं वय 38 होईपर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकतो. म्हणजे जर समजा आता माझं 38 रनिंग असेल तर मी 38 वयाच्या याला सुद्धा मी ॲप्लिकेशन करू शकतो. आणि समजा माझ्याकडे जर OBCचा दाखला असेल, मी दिव्यांग पण आहे आणि माझ्याकडे OBC पण असेल तर मला आणि अतिरिक्त 3 वर्ष म्हणजे 10 आणि 3 13 वर्ष, आणि जर समजा मी दिव्यांग आहे आणि माझ्याकडे SC दाखला आहे, SCचा किंवा NTचा दाखला आहे, तर मला आणि 5 वर्ष म्हणजे 15 वर्ष मला एक्स्ट्रा मिळणार आहेत त्यात फॉर्म अप्लाय करायला. म्हणजे मी जवळपास 42-43 वय होईपर्यंत असं जरी असलं माझं तरीसुद्धा मी ॲप्लिकेशन करू शकतो. जर माझ्याकडे SC NT असेल तर, OBC असेल तर 41 वर्षापर्यंत मी ॲप्लिकेशन करू शकतो. मी जर 41 वर्षाचा असेल तरीसुद्धा करू शकतो. पगार भरपूर आहे, म्हणजे 12,000च्या पुढे 40,000पर्यंत पगार आहे सुरुवातीचं सांगतोय, नंतरचा वाढेल न वाढेल ते तो नंतरचा भाग आहे. पण हा गव्हर्नमेंट जॉब आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, त्याच्यामुळे संधी लवकरात लवकर फायदा घ्या. मुलांसाठी फी आहे, मुलींसाठी नाही आहे. माझं तर म्हणणं असेल की मुलांपेक्षा जास्त या जॉबकडे म्हणजे पोस्ट ऑफिसच्या जॉबकडे जास्तीत जास्त मुलींनी लक्ष दिलं पाहिजे, कारण मुलींना पर्सेंटेज पण चांगले असतात, मुलींना प्राधान्य पण आहे आणि मुलींना फी नाही आहे, कायच एक रुपयासुद्धा फी नाही आहे मुलींना. त्याच्यामुळे मुलींचं यात नुकसान काय होणार नाही, आपलं नुकसान होणार आहे. आपलं डॉक्युमेंट्स काढण्याचं असेल किंवा मग फॉर्म भरायला जे काही 100, 200, 250 रुपये लागणार आहेत, फॉर्म नेट कॅफेला 100 रुपये घेणार आहे, ते सगळे नुकसानदायक आहे आपलं. जर झाली नाही जागा निघाली नाही तर आपल्याला, कारण आपल्याला पर्सेंटेज कमी असतील तर. आणि जर मुलींना पर्सेंटेज कमी असतील तरीसुद्धा मुलींनी भरावं. माझं तर म्हणणं आहे मुलींनी पहिला फॉर्म भरावा, कारण मुलींना खर्च जास्त येणार नाही. फक्त नेट कॅफेला 100 रुपये येईल तेवढाच येणार आहे खर्च, कारण तिथं पोस्ट ऑफिसला फी काहीच नाही आहे मुलींना. त्याच्यामुळे मुलींनी भरून घ्या. मुलींचा OBC SCचा दाखला असेल तोही जोडून घ्या, EWSचा दाखला असेल नसेल काढून घ्या आणि जोडा. आणि जरी अजून काढला नसेल तर आत्ता लवकरात लवकर काढून घ्या, कारण अजून ह्याचं पण तारीख आहे आपल्याकडं, कशाची, रेल्वेची पण, रेल्वेचा पण फॉर्म भरता येणार आहेत आपल्याला, त्याच्यामुळे दोन्हीला फॉर्म उपयोग येणार आहे. EWSचा दाखला असेल, उत्पन्न दाखला असेल किंवा जाती दाखला असेल, मार्च नंतर कागद बदलतात, त्याचा पण आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. पण आत्ता कागद उपयोगात येणार आहेत ना, तर काढून घ्या कागद. नका असं करू पुढच्या वेळी बघू, पुढच्या वेळी, पुढच्या वेळी, प्रत्येक वेळी संधी आपल्याला येत नाही. एकदा संधी येते, दोनदा येते, तिसऱ्यांदा येत नसते. कधी पण संधी आलेली त्याचं सोनं करून घ्यायचं असतं, त्याचा फायदा करून घ्यायचा असतं. डॉक्युमेंट्स समजले तुम्हाला, डॉक्युमेंट्स परत एकदा सांगतो. डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, आधार कार्ड, तुमचं वोटिंग कार्ड असेल तर फोटो एक, तुमचा आयडेंटिटी साईज, सही तुमची, परत तुमचा आधार हे सर्टिफिकेट दहावीचं, UDID card, handicap certificate, EWSचा दाखला, जातीचा दाखला, 9-10 कागद लागणार आहेत तुमची. ती 9-10 कागद गोळा करा. जरी एखादं कागद कमी असेल तरी सुद्धा फॉर्म भरून घ्या. जातीचा दाखला नसेल जनरलमधून भरा, जातीचा दाखला नसेल तर जनरलमध्ये मधून भरा, उत्पन्न दाखला नसेल तरी सुद्धा भरा, EWSचा दाखला नसेल तरी सुद्धा फॉर्म भरून घ्या, कारण 3 तारखेला डेट संपते. 3 तारखेला डेट संपल्यानंतर 8 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म एडिट करू शकता, फॉर्म चेंज करू शकता, फॉर्ममध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुका बदलू शकता, पण चुका करूच नका. माझं विनंती असेल की 2-4 वेळा व्हिडिओ बघा लोकांचे, जे बाकीचे दिव्य मित्र, माझे मित्र जे मित्र असतील, मैत्रिणी असतील, त्यांनी पोस्ट ऑफिसचा फॉर्म कसा भरायचा त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला असेल तर तो व्हिडिओ बघून घ्या, 2-4 वेळा बघा, तिथं कुठे चुका आपल्याला वाटत आहेत, कुठले डॉक्युमेंट्स आपले चुकीचे आहेत, तिथं काय करता येऊ शकतं याच्याबद्दल माहिती घ्या. तुम्हाला काय शंका असेल कमेंट बॉक्समध्ये मला विचारा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
तुम्हाला अजून काय शंका असतील तरी विचारा मला. शंका विचारायला घाबरू नका. कमेंट करायला पैसे पडत नाहीत. आपला कमेंट बॉक्स रिकामाच असतो कायम, कमेंट बॉक्स कधीच भरलेला नसतो, त्याच्यामुळे त्यालाही पैसे पडत नाहीत, त्याला वेगळा रिचार्ज मारावा लागत नाही. त्याच्यामुळे कमेंट करायला घाबरायचं नाही कुणाला. आपल्याला कोण काय बोलेल काय नाही, आपण घरात बसून कमेंट करतो, त्याच्यामुळे आपल्याला कोणी बोलायला येत नाही आणि बोललं तरी आपल्याला काय होल पडत नाहीत आपल्या शरीराला. त्याच्यामुळे काही घाबरायची गोष्ट नाही आहे. कमेंट करत चला, तुमच्या मनात ज्या काही शंका असतील तर त्या विचारत चला आणि जॉब अपॉर्च्युनिटी घ्या. मी आपला उद्देशच आहे दिव्यांगांचा आवाज हा सगळीकडे पसरला पाहिजे आणि दिव्यांग सक्षम बनला पाहिजे. दिव्यांग सक्षम बनण्यासाठीच हे जीव तोडून सांगतोय, जीवाच्या आकांक्षेने सांगतोय, आपल्या हक्कासाठी सांगतोय. आपल्या हक्काच्या जागा आहे त्या आपण मिळवायच्या आहेत आणि त्या मिळवाल अशी आशा ठेवतो. आणि कोण कोण सिलेक्ट होते त्यांनी सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायचं. नंतर जे कोणी सिलेक्ट होतील त्यांनी आपल्याला सांगायचं, आपण त्यांचं अभिनंदनही करूया नंतर आपण पुढे येणाऱ्या काळामध्ये. त्याच्यामुळे आता आपण अजून काय असेल तुमच्या शंका तर विचारा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.